गेल्या सात वर्षापासून देहेरजे हा जो प्रकल्प आहे त्याविषयी अतिशय संदिग्धता होती जमिनी ह्या शासनाने घेतल्या होत्या परंतु त्याचा मोबदला हा दिला गेला नव्हता त्यामुळे साखरे खुडेद आणि जांबा या तिन्ही गावातल्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती तिन्ही गावांमध्ये खरेदी विक्री न झाल्यामुळे किंवा लगतच्या गावामध्ये सुद्धा कोणतीही खरेदी विक्रीची जमीन न झाल्यामुळे त्या गावच्या शेतकऱ्यांच्या जमिनीबाबतचा दर ठरवण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता आणि म्हणून रेड लेखण्याप्रमाणे या गावचा जो रेट होता अतिशय कमी येत होता आणि तो एक प्रकारे अन्यायकारक होता या अनुषंगाने जमिनीचा दर मोबदला हा लवकरात लवकर ठरवावा मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून मागील काळामध्ये मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्याबरोबरच महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि पालकमंत्री मान्य गणेशजी साहेब यांना पत्रव्यवहार करून प्रत्यक्ष भेटून याविषयी एक विशेष बैठक घ्यावी यासाठी मी विनंती केली होती त्या अनुषंगाने परवा माननीय पालकमंत्री गणेशजी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक पार पडली यामध्ये महसूल विभागाचे अधिकारी आपत्ती व्यवस्था म्हणजे पुनर्वसनचे अधिकारी त्याबरोबरच जलसंपदाचे अधिकारी जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व वरिष्ठ अधिकारी हे उपस्थित होते शासनाकडे त्याबाबतचा प्रस्ताव पाठवला होता परंतु निर्णय अद्याप झाला नव्हता त्या तिन्ही गावातल्या जमिनी खरेदी न झाल्यामुळे त्या जवळच असलेल्या पाच ते सहा किलोमीटरवर असलेल्या मलवाडा गावचा जो दर आहे तो निश्चित करावा ह्या दृष्टिकोनातून तो प्रस्ताव पाठवण्यात आला होता यामध्ये दहा लाख रुपये एकरी किंवा पंचवीस लाख रुपये हेक्टर असा भाव निश्चित करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता त्या अनुषंगाने परवाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश मान्य पालकमंत्र्यांनी दिले की जो प्रस्ताव मलवाडा गावचा पाठवलेला आहे अर्थात पंचवीस लाख रुपये हेक्टरी तोच निश्चित करण्यात यावा आणि त्यामुळे त्यांना योग्य तो भाव मिळेल योग्य तो नाही मिळेल ह्या अनुषंगाने सर्व सं संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतचे निर्देश दिले गेलेले आहेत आणि मला आनंद वाटतो ही निश्चितच निमित्ताने या धैर्ज प्रकल्पग्रस्त गावच्या खुडेत जांभा आणि साखरे तिने गावच्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचा चांगला दर हा निश्चित ज्या निमित्ताने मिळू शकेल आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये समाधान त्यांनी व्यक्त केलेलं आहे आणि त्याबरोबरच हा प्रकल्प जो रखडलेला आहे तो सुद्धा लवकरात लवकर चिन्हेसुद्धा निमित्ताने निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे मी या सर्वांचे आभार